मराठा आंदोलन चालू असताना इम्तियाज जलील, वारिस पठाण, सज्जाद नोमानी, पैगंबर शेख, अबू आझमी हे सगळे पुढे येतात. मराठ्यांना आपली माणसं सांगत सरकार विरोधात उचकवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यासाठी मशिदी उघडल्या जातात, पाठिंब्याचं नाट्य रंगवलं जातं आणि सगळं संवेदनशीलतेच्या नावाखाली खपवलं जातं. पण मराठ्यांच्या भावनांवर खेळणाऱ्या या सर्वांचा मुखवटा आता गळून पडलाय, कारण यांचा फेक प्रपोगंडा आता उघडा पडलाय. कर्नाटकातल्या बेंगळुरूमध्ये शिवाजीनगर मेट्रो स्थानकाचं नाव सेंट मेरी करण्याचा डाव रचला जातोय. शिवरायांची ओळख पुसण्याचा प्रयत्न होतोय आणि हे सगळं घडवून आणण्याचा प्रयत्न होतोय थेट काँग्रेस सरकारच्या आशीर्वादानं. आता प्रश्न हा आहे की इम्तियाज जलील, वारिस पठाण कुठे आहेत? सज्जाद नोमानींना, अबू आझमींना यावर काहीच का बोलायचं नाही? मराठ्यांना आपली माणसं म्हणणारे पैगंबर शेख गप्प का? आणि स्वतःला मराठा समजणारे मनोज जरांगे पाटील आता गप्प का? हेच का ते मराठ्यांचे हितचिंतक, ज्यांना केवळ राजकारणासाठी छत्रपती शिवाजी महाराज आठवतात आणि जेव्हा महाराजांसाठी काही करण्याची वेळ येते तेव्हा मात्र ते गप्प बसतात?